Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री पिंपळनेर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होते वृक्षतोड. रस्त्याच्या कामासाठी तोडताय जुनी मोठी झाडे. निसर्गमित्र समितीने केले श्रद्धांजली वाहून चिपको आंदोलन. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात सध्या साक्री ते पिंपळनेर रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या तथा विकासाच्या नावाखाली या रस्त्यावरील रस्त्याच्या दुतर्फी असलेले सुमारे 200 ते 300 वर्षे वयाची शेकडो झाडे तोडण्यात येत आहेत. निसर्ग मित्र समिती, मनसे, भ्रष्टाचार निर्मूलन समिती व वृक्षप्रेमींनी मंगळवारी तोडलेल्या वृक्षांना श्रद्धांजली वाहत पिंपळनेर रस्त्यावरील झाडांना आलिंगन देत चिपको आंदोलन केले. या प्रसंगी साक्री तालुका निसर्ग मित्र समितीचे तालुका अध्यक्ष प्राचार्य BM Bhamre यांनी राजस्थानातील बिश्नोई समाजातील निसर्गप्रेमी 250 स्त्रियांनी आपल्या पवित्र खेजरी वृक्षांच्या संवर्धनासाठी छेडलेल्या चिपको आंदोलनाची व दिलेल्या बलिदानाची आठवण करून दिली. आम्हीही आमच्या पवित्र वटवृक्षांसाठी हे आंदोलन करत असल्याचे यावेळी नमूद केले. एकीकडे याच तालुक्यातील बारीपाड्यात वृक्ष संवर्धन करणाऱ्या निसर्ग मित्र चैत्राम पावरा यांना केंद्र सरकार पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवित असताना तालुक्यातच वैभवशाली वटवृक्षांची कत्तल केली जात आहे, हा मोठा विरोधाभास असल्याचे मत मांडण्यात आले. प्रशासनाने जास्तीत जास्त वृक्ष वाचवण्याचा प्रयत्न करण्याचे आणि तोडल्यास वृक्षांच्या संख्येच्या 10 पटीत शाश्वत वृक्षांची लागवड करण्याची मागणी आंदोलकांनी केली. आंदोलन प्रसंगी निसर्ग मित्र समितीचे जिल्हा उपाध्यक्ष विलास देसले, तालुकाध्यक्ष प्राचार्य BM Bhamre, कार्याध्यक्ष व मार्गदर्शक सुरेश पारख, मनसेचे धीरज देसले, अनिल देसले, त्र्यंबक बोरसे, संजय बच्छाव, डॉक्टर अजय नांद्रे, सुहास सोनवणे, मनोहर भामरे, डॉक्टर मनीषा पाटील, नरेंद्र पगारे, सतीश पेंढारकर, चंद्रजीत भामरे, भरत बोरसे, सचिन सोनवणे यांची उपस्थिती होती.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.